नमस्कार मंडळी, एकपाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर शनिवारी PM Shri केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ, तालुका पन्हाळा या प्रशालेने वारकरी दिंडीचे आयोजन केले होते. या वारकरी दिंडीची पूर्वतयारी आपण भाग 1मध्ये पाहिली. भाग 2मध्ये म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांची रिंगण सोहळा शाळेच्या प्रांगणामध्ये बालवारकऱ्यांचा दिंडी रिंगण सोहळा संपन्न झाला त्याविषयी ध्वनिचित्रफीत पाहणार आहोत. चला तर पाहूया बालवारकऱ्यांचा वारकरी दिंडीमधील पहिला आणि शाळेच्या मैदानावरील रिंगण सोहळा. आषाढीवारी2025 या व्हिडिओच्या मालिकेमध्ये भाग 1मध्ये आपण विद्यार्थ्यांनी वारकरी दिंडीची पूर्वतयारी कशा पद्धतीनं केली हे पाहिलं. आपण या ध्वनिचित्रफितीमध्ये दिंडी रिंगण सोहळा कशा प्रकारे संपन्न झाला हे पाहणार आहोत. यासोबतच आपण दिंडी रिंगण सोहळ्याचे महत्त्व, आध्यात्मिक महत्त्व तसेच शाळेतील उपक्रमामध्ये या रिंगण सोहळ्याचं महत्त्व आपण पाहणार आहोत. दिंडी रिंगण सोहळा एक सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि सामाजिक वारसा. दिंडी रिंगण सोहळा हा महाराष्ट्राच्या धार्मिक परंपरेतील एक अतिशय पवित्र, भक्तिपर आणि उत्सवमय सोहळा आहे. हा सोहळा मुख्यतः आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरकडे प्रस्थान करणाऱ्या वारीत अनुभवायला मिळतो. या दिंडी रिंगण सोहळ्याचे महत्त्व काय, तर ते एक शिस्तबद्ध भक्तीचे प्रतीक. दिंडी म्हणजे एखाद्या विशिष्ट मंडळाची वा समूहाची वारीत सामील होणारी टोळी. प्रत्येक दिंडीचा आपला क्रम, नियम, पताका असते. रिंगण हा त्या दिंडीचा एक भक्तिपूर्ण सोहळा असतो, जिथे वारकरी गोल रिंगणात अभंग गात, गाण्यात, नृत्यात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात सहभागी होतात.
2. मुख्य रिंगण, पवित्र घोड्यांचा रिंगण सोहळा. वारीच्या मार्गात काही विशिष्ट ठिकाणी मुख्य रिंगण पार पडतो, जिथे ज्ञानोबांचा अश्व, तुकाराम महाराजांचे घोडे यांचे रिंगण रंगते. हे घोडे रिंगणाच्या ठराविक परिघात 3 फेऱ्या मारतात. हे दृश्य अत्यंत भक्तिपूर्ण आणि रहस्यमय मानले जाते. पंढरपूरच्या विठोबाला संत मंडळी अजूनही भेटायला जातात, ही एक त्यामागची भावना आहे. म्हणजेच रिंगण सोहळ्यातील घोड्यांच्या पाठीवरती संत ज्ञानोबा, संत तुकोबा यांचा प्रत्यक्ष आभास आहे, अशा पद्धतीनं वारकरी बांधवांची भावना असते. त्यामुळे या रिंगण सोहळ्याला खूप महत्त्व आहे. यावेळी जमलेले लाखो वारकरी टाळ मृदंगाच्या गजरात ज्ञानोबा तुकारामचा गजर करतात. 3. अभंग आणि कीर्तन परंपरेचे जतन. रिंगण सोहळ्यात वारकरी अभंग गात, नाचत भक्ती व्यक्त करतात. ही एक प्रकारची भक्तीची रंगभूमी असते. यामुळे संत परंपरेची शिकवण जपली जाते आणि नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा तो प्रयत्न असतो. 4. समता आणि बंधुत्वाचा अनुभव. रिंगणात कोणताही जातीपातीचा भेदभाव नसतो. सर्वजण एकाच रेषेत, एकाच तालावर समान भक्तिभावाने सहभागी होतात. मुखामध्ये ज्ञानोबा तुकारामचा जयघोष असतो. ही खरी सामाजिक समतेची अनुभूती असते. 5. शारीरिक आणि मानसिक शुद्धीकरण. रिंगणात सहभाग घेतल्याने शरीराला व्यायाम मिळतो, मन प्रसन्न होते. या आध्यात्मिक एकरूपतेमुळे मनात सकारात्मकता आणि आंतरिक शांती प्राप्त होते. तर अशी ही आध्यात्मिक महत्त्व असलेले उपक्रम, सोहळा. पण या दिंडी सोहळ्याचा शालेय आणि सामाजिक संदर्भात नेमका काय संदर्भ, तर हा संदर्भ आपण पाहूया. शाळांमध्ये, गावांमध्ये किंवा शैक्षणिक उपक्रमामध्ये साजरा होणाऱ्या आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर वारकरी दिंडीमधील रिंगण सोहळा हे एक विशेष आकर्षण असते. त्यामधून विद्यार्थ्यांमध्ये सामूहिकता, संघभावना, शिस्त, परंपरेचे भान, भारतीय संस्कृती, कलात्मकता, आध्यात्मिकता या मूल्यांची रुजवणूक करता येते. दिंडी रिंगण हा केवळ धार्मिक विधी नसून तो एक सांस्कृतिक वारसा, भक्तीचा आविष्कार आणि सामाजिक ऐक्याची पर्वणी आहे. यातून आपण एकोप्याचा, भक्तीचा आणि परंपरेचा खरा अर्थ शिकतो. रिंगणामध्ये नाही कोण श्रेष्ठ नाही कनिष्ठ, सर्व एकवटले त्या एकची विठ्ठलासाठी. विठ्ठल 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 अशा पद्धतीची ही वारीमधील रिंगण_सोहळा हा खरंच खूपच विद्यार्थ्यांसाठी सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. PM Shri केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ, तालुका पन्हाळा या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी वारकरी दिंडीच्या उपक्रमामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला, त्याची पूर्वतयारी केली आणि साक्षात विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानोबा, संत तुकाराम, संत एकनाथ अशी संत मंडळी, त्याचसोबत वारकरी वेशात विद्यार्थी विद्यार्थिनी, डोक्यावर पांढरी वारकरी टोपी, कपाळावर अबीर बुक्का, गळ्यामध्ये टाळ आणि मुखात रामकृष्ण हरीचा जप करत शाळेच्या समोरील मैदानामध्ये संपन्न झालेल्या रिंगणामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. या व्हिडिओमध्ये आपण हा रिंगण आविष्कार पाहणार आहोत. चला तर पाहूया हा विद्यार्थ्यांचा वारकरी दिंडीतील रिंगण_सोहळा. वारकरी दिंडीसाठी रिंगण सोहळ्यासाठी विद्यार्थ्यांनी, त्यांच्या पालकांनी, त्याच पद्धतीनं शालेय व्यवस्थापन समिती, सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी यांनी अतिशय मोलाची साथ दिली. त्यामुळेच हा सोहळा नयनरम्य होऊ शकला. त्यासोबतच आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय घरपणकर सर यांनीसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करून सर्व शिक्षकांच्या सहाय्यानं हा वारकरी दिंडी सोहळा अतिशय यशस्वीरित्या संपन्न केला. पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. बालवर वारकऱ्यांचे धन्यवाद, त्यांना वंदन. चला तर पाहूया शाळेच्या मैदानावरील रिंगण_सोहळा. धन्यवाद. जय हिंद. रामकृष्ण हरी.
आषाढीवारी2025 या मालिकेतील तिसऱ्या भागामध्ये म्हणजे पुढच्या भागामध्ये आपण गावातून वारकरी दिंडी शिस्तबद्ध फेरीद्वारे विद्यार्थ्यांनी काढलेली वारकरी दिंडी आपण पाहणार आहोत.
चला तर पाहूया पुढचा भाग. वारकरी दिंडी. पुनाळ गावातून विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध पद्धतीनं रामकृष्ण हरीचा जयघोषात गजर करत काढलेली वारकरी फेरी. धन्यवाद. जय हिंद. रामकृष्ण हरी.